देशाच्या सुरक्षेसाठी कठोर पावलं उचलणं काळाची गरज आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यावर ही प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली आहे. निष्पाप पर्यटक हल्ल्याचा बळी ठरावेत ही बाब अंतःकरणाला चटका लावणारी असल्याचं मतही पवारांनी व्यक्त केलं. ही एक्सपोस्ट बघतोय आपण शरद पवार यांची. देशभरातील निष्पाप पर्यटक भ्याड हल्ल्याचा बळी ठरावेत ही बाब अंतःकरणाला चटका लावणारी. पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा तीव्र निषेध करतो. अशा अतिरेकी कृत्यांना छेद देणं आणि देशाच्या सुरक्षेसाठी कठोर पावलं उचलणं आजच्या काळाची गरज आहे. हल्ल्यात निष्पाप भारतीयांचा दुर्दैवी मृत्यू झाला, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जगदाळे व गणबोटे कुटुंबियांचं सांत्वन केलं, त्यांच्याकडून हल्ल्याची सविस्तर माहिती जाणून घेतली. जखमींच्या प्रकृतीमध्ये लवकरात लवकर सुधारणा व्हावी अशी प्रार्थना करतो. ही एक्सपोस्ट शरद पवार यांनी केली आहे.